महाराष्ट्रातील कमी प्रसिद्ध पण सुंदर दहा पर्यटन स्थळे. मित्रांनो, आपले महाराष्ट्र हे राज्य भारतातील सर्वात सुंदर राज्यांपैकी एक आहे, जिथे अनेक सुंदर आणि आकर्षक अशी पर्यटन स्थळे आहेत. आपल्यापैकी बऱ्याच जणांना महाराष्ट्रातल्या महाबळेश्वर, लोणावळा, अजंठा वेरूळ, माथेरान, खंडाळा, अलिबाग अशा प्रसिद्ध पर्यटन स्थळाबद्दल माहिती असेल. परंतु तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्रात अशी अनेक पर्यटन स्थळे आहेत जी कमी प्रसिद्ध पण सुंदर आहेत, जी पर्यटन स्थळे महाराष्ट्रातल्या लोकप्रिय पर्यटन स्थळांना टक्कर देतात. अशातच आज आपण महाराष्ट्रातील कमी प्रसिद्ध पण सुंदर दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, सातमाळा टेकड्या. सातमाळा टेकड्या हे पर्यटन स्थळ महाराष्ट्रातील कमी प्रसिद्ध पण सुंदर ठिकाणांपैकी एक आहे, जे नाशिक जिल्ह्यातील सटाणा तालुक्यात आहे आणि तो सह्याद्री पर्वतरांगाचा एक भाग मानला जातो. इथे असणाऱ्या सात उंच टेकड्या एकामागोमाग उभ्या असल्यामुळे या रांगेला सातमाळ असे नाव पडले आहे. सुमारे चार हजार सहाशे फुटावर वसलेल्या या टेकड्या पावसाळ्यात हिरवाई, धबधबे आणि धुक्यांमुळे अतिशय आकर्षक दिसतात. तसेच या ठिकाणचे साल्हेर आणि मुल्हेर हे किल्ले खूप प्रसिद्ध आहेत. विशेषतः सातमाळ रांगेतील साल्हेर सालोटा ट्रेक महाराष्ट्रातील ट्रॅकर्समध्ये विशेष लोकप्रिय आहे. नाशिक शहरापासून सुमारे सत्तर ते ऐंशी किलोमीटरवर असणाऱ्या या टेकड्यांवर सटाणा मार्गे सहज पोहोचता येते. नंबर नऊ, मुळशी लेक. मुळशी लेक हे महाराष्ट्रातील पुणे शहराच्या जवळ असलेले एक सुंदर ठिकाण आहे, जे मुळशी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात वसलेले आहे. हे ठिकाण निसर्गप्रेमींसाठी एक शांत जागा असून पावसाळ्यात हिरवळ आणि निसर्गरम्य दृश्यांमुळे पर्यटकांचे प्रमुख आकर्षण बनलेले आहे, जिथे तुम्ही पक्षी निरीक्षण, ट्रॅकिंग, बोटिंग, कॅम्पिंग आणि फोटोग्राफी यासारख्या आकर्षक ॲक्टिव्हिटीज करू शकता. लेकच्या जवळपास निसर्ग भ्रमंतीसाठी तुम्ही भिरा धबधबा आणि ताम्हिणी घाटाला भेट देऊ शकता. पुण्यापासून अंदाजे पन्नास किलोमीटर व मुंबईपासून एकशे पन्नास किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे, ज्याला भेट देण्याकरिता पावसाळा आणि हिवाळा हा सर्वोत्तम काळ मानला जातो. नंबर आठ, हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हा अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यातील माळशेज घाटाजवळील प्राचीन किल्ला असून त्याची उंची साधारणतः चार हजार सहाशे सत्तर फूट इतकी आहे. चालुक्यकालीन शिल्पकला, मंदिरे आणि गुहा यामुळे त्याला ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व लाभलेले आहे. या किल्ल्यावरील कोकणकडा हा सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय स्पॉट आहे, जिथून दिसणारा सूर्यास्त महाराष्ट्रातील सुंदर दृश्यांपैकी एक मानला जातो. ट्रॅकिंग करिता हा किल्ला खूप प्रसिद्ध आहे, जिथे जाण्याकरिता पाचनई मार्ग सोपा मानला जातो, तर नळीची वाट हा सर्वात आव्हानात्मक मार्ग मानला जातो. हा किल्ला पुण्यापासून सुमारे एकशे सत्तर किलोमीटर तर मुंबईपासून दोनशे किलोमीटर अंतरावर आहे. नंबर सात, तारकर्ली. तारकर्ली हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण जवळचा समुद्रकिनारा असून महाराष्ट्राचे मालदीव म्हणून ओळखला जातो. इथले पारदर्शक निळे पाणी, शुभ्र वाळू आणि शांत वातावरण हे पर्यटकांसाठी मुख्य आकर्षण आहे.
हे ठिकाण विशेषतः स्क्युबा डायव्हिंग, स्नोकार्लिंग, पॅरासेलिंग आणि वॉटर स्पोर्ट्ससाठी खूप प्रसिद्ध आहे. तसेच तारकर्ली जवळ सिंधुदुर्ग किल्ला, देवबाग बीच आणि डॉल्फिन सफारी अशी अनेक ठिकाणे आहेत ज्यांना तुम्ही भेट देऊ शकता. नोव्हेंबर ते फेब्रुवारी हा काळ पर्यटनासाठी इथे सर्वोत्तम मानला जातो. तारकर्ली हे ठिकाण मुंबईपासून सुमारे पाचशे पन्नास किलोमीटर तर पुण्यापासून तीनशे ऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. नंबर सहा, पन्हाळगड. पन्हाळगड हे ठिकाण महाराष्ट्राच्या कोल्हापूर या जिल्ह्यात आहे, जे कोल्हापूर शहरापासून वीस किलोमीटर अंतरावर येते. तीन हजार एकशे सत्याहत्तर फूट उंचीवर वसलेला हा महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या किल्ल्यांपैकी एक आहे, जो शिलाहार, यादव, बहामनी, आदिलशाही व मराठा साम्राज्याच्या इतिहासाशी जोडलेला आहे, जिथे तुम्हाला एकाच ठिकाणी इतिहास, निसर्ग आणि अप्रतिम दृश्यांचा संगम पाहायला मिळतो. इथून दिसणाऱ्या डोंगर दऱ्यांचा नजारा आणि थंडावा तुम्हाला वेगळाच अनुभव देऊन जातो. नंबर पाच, अंजनेरी. अंजनेरी हे ठिकाण महाराष्ट्राच्या नाशिक या जिल्ह्यामध्ये येते, जे नाशिक शहरापासून साधारणतः वीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. चार हजार तीनशे फूट उंचीवर वसलेल्या या पर्वतावर हनुमानाचा जन्म झाला आहे असे म्हटले जाते. अंजनी या हनुमानाच्या आईच्या नावावरून याला अंजनेरी हे नाव पडले आहे. इथे तुम्हाला अंजनी देवी मंदिर, प्राचीन किल्ल्याचे अवशेष, गुफा आणि मंदिरे पाहायला मिळतात. तसेच या ठिकाणी ट्रॅकिंग करिता साधारणतः एक हजार पेक्षा जास्त पायऱ्या आहेत. विशेषतः इथले पावसाळा व हिवाळ्यातील निसर्ग सौंदर्य खूपच अप्रतिम असते, तेव्हा तुम्ही या ठिकाणाला भेट देऊ शकता. नंबर चार, bhandardara. bhandardara हे ठिकाण महाराष्ट्राच्या अहमदनगर म्हणजेच अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे, जो अकोले तालुक्यात सह्याद्री पर्वतरांगामध्ये वसलेला एक सुंदर स्पॉट आहे, जिथे तुम्हाला लेक, धबधबे, आकर्षक डोंगर रांगा अनुभवायला मिळतील. तसेच bhandardara जवळ तुम्ही विल्सन धरण, Arthur lake, Randha falls, Kalsubai Shikhar व अमृतेश्वर मंदिर अशी अनेक सुंदर ठिकाणे पाहू शकता. या ठिकाणी ट्रॅकिंग, कॅम्पिंग आणि निसर्ग सौंदर्य यामुळे bhandardara पर्यटकांना खूप आकर्षित करतो. विशेषतः भंडारदराला भेट देण्याकरिता पावसाळा आणि हिवाळा हा ऋतू उत्तम समजला जातो. नंबर तीन, Amboli Ghat. Amboli Ghat हे ठिकाण महाराष्ट्राच्या सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आहे, जो सह्याद्री पर्वतरांगांमध्ये दोन हजार दोनशे साठ फूट इतक्या उंचीवर वसलेला एक सुंदर निसर्गरम्य घाट म्हणून प्रसिद्ध आहे. आंबोली घाटाला महाराष्ट्राची चेरापुंजी असे म्हटले जाते, कारण पावसाळ्यात तिथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असतो. पावसाळ्यात त्या ठिकाणी तुम्हाला धुके, धबधबा आणि निसर्ग सौंदर्य अनुभवायला मिळते, तर हिवाळ्यात थंडावा अनुभवता येतो. तसेच तुम्हाला महादेवगड पॉइंट, हिरण्यकेशी नदीचे उगमस्थान अशा सुंदर ठिकाणांनाही भेट देता येते. नंबर दोन, नाणेघाट. नाणेघाट हे ठिकाण महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात दोन हजार सातशे पन्नास फूट उंचीवर वसलेला एक प्राचीन घाटमार्ग आहे, जिथे सातवाहन काळात व्यापाऱ्यासाठी टोल घेतला जात असे, म्हणून याला नाणेघाट हे नाव पडले आहे. या ठिकाणी तुम्हाला ब्राह्मी लिपीतील शिलालेख, प्राचीन गुफा आणि मंदिरे पाहायला मिळतात. पावसाळ्यात धबधबे व हिरवाई तर हिवाळ्यात थंडावाही अनुभवता येतो. नाणेघाट हे ठिकाण जुन्नरपासून साधारणतः तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर एक, kalsubai Shikhar. kalsubai Shikhar हे अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात सह्याद्री पर्वतरांगेमध्ये वसलेले एक सुंदर ठिकाण आहे, जे सह्याद्री पर्वतरांगेमध्ये स्थित असून पाच हजार चारशे फूट उंचीवर वसलेले आहे.
ज्याला महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर म्हणून ओळखले जाते. या शिखरावरून दिसणारे हिरवेगार डोंगर, धबधबे आणि घनदाट जंगल पाहून मन अगदी थक्क होऊन जाते. पावसाळा आणि हिवाळा हे ट्रेकसाठी सर्वोत्तम ऋतू आहेत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील कमी प्रसिद्ध पण सुंदर दहा पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत महाराष्ट्रातल्या कोणकोणत्या पर्यटन स्थळांना भेट दिली आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.